मांडवी गव्हाच्या दारी, मांडवी गव्हाच्या दारी, हळदी बाईच वाळवण, बाईच गवाळवण, बाईच गवाळवण, नवरी बाईच खेळवण, बाईच ग खेळवण, बाईच ग खेळवण, नवरी बाईच खेळवण.
ये ना गोदावरी, ये बस.
कधी आलीस गं तू?
मी काल आले, बस की.
मांडवी गव्हाच्या दारी, मांडवी गव्हाच्या
होय ग सुरेखा, तू येणार नव्हती ना लग्नाला, कशी काय आली बरं?
भावाकडनं तीस हजार घेतले तेव्हा तरी आले, नाहीतर मी काय तशी येत असती का इकडं?
दारी, चौक
काय सांगती बाई, मला तरी वाटलंच होतं तू अशी तशी येणार नाही म्हणून.
बाई. अगं तुझं लग्न आहे म्हणून त्याने तीस हजार दिले, नाहीतर असे मागितले असते तर त्याने दिले असते का?
पायी
गोदावरी, तुला एक बोलू का?
बोल की सुरके, काय म्हणती ग?
भागीच्या लग्नाचं वय संपत चाललंय.
टाकावा ग पैंजणाचा,
अगं तुझ्या पोरीचं दुसवट्यावर लग्न लावून दे.
पैंजणाचा.
सुरके, तुझ्या जिबीला काय हाडबीड आहे का नाही ग?
नववी
माझ्या पुरीचं लग्न दुसोट्यावर लावून देते वय ग. तू आहे तशीच आहे बघ.
बघितो
भागे चल ग.
अगं ये, तुला एवढा काय राग आला, इकडे ये की.
टिळा लावा
गेली तर गेली.
मांडवी गव्हाच्या दारी, पिवळी ग माझी बोट.
मांडवी गव्हाच्या दारी, मांडवी गव्हाच्या दारी, माझी पिवळी झाली बोट, पिवळी ग झाली बोट, पिवळी ग झाली.
आयुष्यात परत त्या सुरकीच्या दारात जायचं नाही.
होय हो, रिक्षा आली का?
काय राव, मग काय धरणं तीन वेळा झालं रिक्षा आली का रिक्षा आली का, आल्यावर दिसल की राव. काय माणूस आहे. गाडी आली गड्या, पण नको हात करायला उगं परत नाही थांबली म्हणजे अपमान झाल्यासारखं वाटतं.
होय पाहुणं.
काय हो?
अहो इकडं तरी या की.
बोला की.
इथून वाडी किती दूर आहे आणि वाडीला कसं जायचं?
वाडीला जायचं आहे? आमच्या वाडीला? अहो इथून तर जवळच आहे.
आहे ना, बरं ठीक आहे.
बरं ऐका की, मला पण वाडीला यायचं होतं, बसू का?
बसा की, त्यात विचारताय काय? अहो वाडीत माझं काम आहे, पहिल्यांदाच आलो आहे मी. बँक वसुलीसाठी जरा भीती वाटते.
अहो त्यात काय एवढं, हे तुकाराम आहे की तुमच्या पाठीशी.
एक मिनिट.
अहो साहेब, वाडीची माणसं लय गोड आहे ती. चला मला नुसतं नाव सांगा, त्यांच्या घरीच नेऊन सोडतो तुम्हाला.
सुरकी म्हणती ते अख्खं गाव म्हणतंय, कुणा कुणाच्या तोंडाला हात लावायचा म्हणून काय पोटच्या लेकराचं वाटोळ करायचं का?
आत्या का अशा बसल्यात? नक्कीच काहीतरी झालेलं दिसतं.
लोकांना काय माहिती गाभ्यातलं दुःख किती वाईट असतंय.
आत्या, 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 ओ आत्या.
हा बोल की.
अहो तुम्ही लसूण सगळा बाहेर टाकलाय.
अरे देवा, माझ्या लक्षातच नाही आलं बघ.
काही झालंय का?
काय नाही ग, चल तुला आपण साड्या आणू.
कुठं?
लक्ष्मीच्या घरी साड्या आणल्या त्या ग, चल.
अहो कशाला? आहेत की माझ्याकडे साड्या.
तुला चल म्हणते ना.
थांबा थांबा साहेब, गाडी लाव, आपल्याला इथून चालत जायला लागतं, गाडी जात नाही.
का बर? ठीक आहे.
या. हे बघा साहेब, गोविंद थोरातचं घर.
घराला तर कुलूप आहे. जरा चौकशी करून सांगता का कुठं गेलेत ते?
साहेब, मी तुम्हाला मुद्दा म्हणूनच इकडं आणलंय. गोविंद, त्याची बायको आणि त्याची तीन पोरं मुंबईला गेलेत कामाला. कामाला म्हणजे हमाली करायला. साहेब, गेल्या पावसात त्याचं सगळं पीक गेलं आणि पीक विमा योजनेकडनं गुंठ्याला फक्त पाच रुपये मिळावं.
काय?
आता काय करायचं गोविंदसारख्या शेतकऱ्यानं, तुम्हीच सांगा. बँकेचा हप्ता भरायचा का पोरं जगवायची?
ऐकून खूप वाईट वाटलं मला. मी पण शेतकऱ्याचाच मुलगा आहे. बँकेत काय सांगायचे ते सांगतो मी, पण जेव्हा केव्हा गोविंद थोरात येतील ना त्यांना माझी भेट घ्यायला सांगा.
होय साहेब.
चला येतो मग मी.
अहो असं कसं साहेब, आमच्या घरी चहापाणी करूनच जायच तुम्ही.
अहो पण
पण बिन काय नाही, नाही म्हणायचं नसतं. चला इथनं आत घ्या, लावा या. मंगल, अय मंगल, भाग्यश्री.
दादा, वहिनी आणि आई साडी आणायला गेले.
बर, पाहुणे आले ती, चहा कर जा.
बसा.
तुम्ही पण बसा.
हा बसू की.
मला तुमचा मोबाईल नंबर मिळेल का? म्हणजे काय होईल, गोविंद थोरात आले का नाहीत ते समजेल.
घ्या की, करा ह्या फिट करा.
बर. नमस्ते.
राम राम. अरे तुकाराम, पुणे गावचं पाहुणं?
ही वय बँकेत साहेब आहेत, गोविंदकडे आलो होतं, येताना मी यांच्याच गाडीवर आलो या. चला म्हणलं आमच्या घरनं चहा पाणी करून जावा. बरं का साहेब, हे आमचं वडील आहेत नाना.
वय साहेब, कुठल्या गावचं नाव काय?
माझं गाव मंगळवेढा. माझं नाव विनोद रामचंद्र चव्हाण.
म्हणजे तुम्ही मंगळवेढ्याचं आहे वय?
हां.
तिथं माझी चुलत मावशी दिली होती, अंजना, ती बी चव्हाणाच्यातच दिली होती.
अच्छा.
अव एक चाळीस वर्ष झालं असतील. दोघा नवरा बायकोला ट्रकनी उडावलं बघा, जाग्यावर दोघांचं बी जीव गेलं बघा.
अच्छा.
त्यांचा एक धाकटा भाऊ होता, काय बरं त्याचं नाव, हा धोंडी बाप्पा चव्हाण. परत मी नाही गेलो तिकडं, पण साहेब ते तुम्हाला माहीत असतील की.
धोंडीबाप्पा चव्हाण ते माझे आजोबाच की हो. आणि ते वारलेले बंडोबा चव्हाण आहेत ना, ते माझे आजोबाचे मोठे भाऊ होते.
अहो राव साहेब, आपण लय जवळचं पाहुणं निघालो की. ती तुमच्या आजोबाला बरं आहे ना?
नाही हो, दोन वर्षापूर्वीच गेले ते.
बाकीची सगळी मंडळी ठीक आहे ना?
सर्व व्यवस्थित आहे. आई बाबा, मोठे बंधू आणि वहिनी शेती पाहतात. तीस एकर शेती आहे. मी बँकेत काम करतो. मला शेतीची आवड नाही. सगळं काय व्यवस्थित आहे. बंगला, गाडी एकदम ठीकठाक आहे. पण थोड्या दिवसात मी नोकरी सोडून शेती बघणार आहे.
बरं साहेब, चहा घेऊन आलो, थांबा.
साहेब परत कधी येणार आहे वसुलीला?
आता गोळींची कॉन्टॅक्ट झाले की येतो.
घ्या चहा घ्या.
येतो मी, मला जरा उशीर होतोय.
अहो असं कसं साहेब, जेवण करून जावं लागल.
नाही नाही, पुढच्या वेळेस नक्की जेवून जाईल. बास आता.
अहो पण बरं का साहेब, ही पोरगी माझी भागी, रंगान वाईस कमी आहे, त्याच्यामुळं लगीन जमन आहे बघा. बाकी संस्काराचं शंभर टक्के गुण आहेत बघा तिच्यात. तिच्यासाठी एखादं स्थळ असलं तर बघा.
मला त्यांचा बायोडाटा पाठवा व्हॉट्सअपला. मी माझ्या बाबांना सांगतो त्यांच्यासाठी स्थळ पाहायला. हं,
साहेब तुमच्या व्हॉट्सअपला भागीचा बायोडाटा पाठवून ठेवतो. हा
ठीक आहे.
दाखवा तेवढा बाबांना तुमच्या.
बर,
परवा काय झालं साहेब, एक फोन आला होता आम्हाला, पोरगी बघा येतो म्हणून. काय राव फसवलं की आम्हाला. घडलं असं,
ना ना आता कशाला त्यांना सगळं सांगत बसताय, उशीर होतोय त्यांना जायला.
गप्रतो
तसं नाही ना ना, भागी समोरच आहे, परत ही विषय ऐकून तिला वाईट वाटेल.
चला येतो मी. हा,
फसवलं आम्हाला. ही लोक अशी आहे ते. तिला आम्ही विषय सोडून कशाला कुणाला सांगायचंय, जाऊ द्या, आपली चूक झाली म्हणायची.
चला येतो मी. हा,
पण साहेब पुढच्या वेळेस जेवण केल्याशिवाय सोडणार नाही.
हं, ठीक आहे, भेटू परत. हा.
हो हो या.
या या.